स्त्री आहेस, तू कोमल आहेस. तू स्त्री आहेस, तू कोमल आहेस, पण प्रसंग आल्यावर काट्यापेक्षाही तू कडक आहेस. प्रसंग आल्यावर ही कधीच मागं हटणारी नाही. ही महिला, हिला महिला, महिला, म म्हणजे महान, ही ही म्हणजे ही ही नाही आणि ला म्हणजे ही लाचार पण नाही. ही महिला सक्षम आहे. प्रत्येक गोष्टीत महिला सक्षम आहे, प्रत्येक कार्यात महिला सक्षम आहे, प्रत्येक कार्य महिला चांगल्या प्रकारे करणार आहे. त्यामुळे माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल माझ्या महिला भगिनींनो, तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करा, ह्या चॅनलला शेअर करा, जास्तीत जास्त महिलांना हे चॅनल पोहोचवा. आपल्या महिलांना.